मुर्तिजापूर नगरपरिषद निवडणूक आता चांगलीच तापू लागली आहे. निवडणूक निरीक्षकांच्या सलग पाहण्या, प्रशासनाचा कडक बंदोबस्त आणि 201 पैकी 189 अर्ज स्वीकृत झाल्याने स्पर्धा अधिक चुरशीची होण्याची चिन्हे दिसत आहेत. 2 डिसेंबरच्या मतदानाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मुर्तिजापूर नगरपरिषद निवडणूक 2025 मध्ये आता खऱ्या रंगाने अर्थ चढू लागला आहे. निवडणूक प्रक्रियेवर नियंत्रण ठेवण्यासाठी नियुक्त करण्यात आलेले निरीक्षक पांडुरंग कोल्हे यांनी 15 आणि 18 नोव्हेंबर रोजी नगरपरिषद कार्यालयास भेट देत संपूर्ण यंत्रणेची सखोल तपासणी केली. 4 नोव्हेंबरपासून लागू झालेल्या आचारसंहितेनंतर स्ट्रॉंग रूमची सुरक्षा, मतमोजणी कक्षांची तयारी, मतदान केंद्रांची सुविधा, व्हिडिओ सर्व्हिलन्स आणि फ्लाइंग स्क्वॉडची तत्परता या सर्वांचा त्यांनी प्रत्यक्ष आढावा घेतला. कोणताही आचारसंहिता भंग आढळल्यास तात्काळ तक्रार नोंदवण्याचे आवाहनही नागरिकांना करण्यात आले. निरीक्षणादरम्यान उपविभागीय अधिकारी व निवडणूक निर्णय अधिकारी संदीप कुमार अपार, मुख्याधिकारी निलेश जाधव, तहसीलदार शिल्पा बोबडे आणि पोलीस निरीक्षक अजित जाधव हे अधिकारी उपस्थित होते. दुसरीकडे नामनिर्देशनाच्या छाननीनंतर आकडेवारी रोमांचक ठरली आहे. एकूण 201 अर्जांपैकी 189 अर्ज स्वीकृत झाले असून 12 अर्ज नामंजूर झाले. नगराध्यक्ष पदासाठी 12 पैकी 11 अर्जांना मंजुरी मिळाली. 26 वॉर्डांमध्ये उमेदवारीची मोठी गर्दी असल्याने स्पर्धा अत्यंत तीव्र होणार हे निश्चित आहे. निरीक्षकांचा सततचा कडक दौरा, प्रशासनाची सज्जता आणि वाढता राजकीय तणाव यामुळे मूर्तिजापूरची निवडणूक आता अधिक रंजक बनली असून 2 डिसेंबरच्या मतदानाकडे सर्वांचे डोळे लागले आहेत.